नमस्कार मित्रांनो, मी Ajay patil. व्हिडिओ बनायचं खास कारण असं की जसं आपलं इंस्टाग्रामला व्हिडिओ व्हायरल होत आहे, तसं आता आपल्या मोबाईलमध्ये हे जो ऑप्शन आहे फोनचं, ते खूपच व्हायरल होतं आहे. सेटिंग चेंज झाली, अपडेट वगैरे आले आहेत त्यांना, तर काहीच प्रॉब्लेम नाही आहे. बघा, प्रत्येकाच्या फोनमध्ये आता हे असे प्रॉब्लेम आले आहेत. एकदम नॉर्मल, एवढा विषय नाही आहे. आता एकदम नॉर्मल जर ते ठीक करायचं असेल, फक्त पाच मिनटं तुमचा फोन ओपन करायचं, त्याच्यात तुम्हाला एकदम नॉर्मल दाखवतो. प्ले स्टोअरमध्ये जायचं, प्ले स्टोअरमध्ये गेल्यानंतर सर्चमध्ये जायचं, सर्चमध्ये गेल्यानंतर इथं फोन नाव टाकायचं, फोन फोनमध्ये गेल्यानंतर तुम्हाला आपल्या मोबाईलचे माहिती कुठलं ते याच्यामध्ये जायचं आहे. याच्यामध्ये गेल्यानंतर तुम्हाला असा ऑप्शन दिसेल, अपडेट इन्स्टॉल, त्याला ऑन इन्स्टॉल करायचं आहे आपल्याला. ऑन इन्स्टॉल केल्यानंतर फ्युचरमध्ये तर आपल्याला ते वापरायचंच आपल्याला फ्युचरमध्ये. पण आता हे बघा, ऑन इन्स्टॉल केल्यानंतर त्याला अपडेट करायचं आहे आपल्याला. आता अपडेट होतं आहे, तर फ्युचरमध्ये पुढं चालून आपल्याला तेच ॲप वापरायचं आहे ना, असंच वापरायचं आहे. चालू पुरता जेवढं मला माहिती आहे तेवढं मी तुमच्यासमोर व्हिडिओ बनवून टाकतो आहे. तर आता ते झालं आहे, थोडंसं पाच दहा मिनटं म्हणजे सेकंड काही सेकंड वेट करावा लागतो. आता झाल्यानंतर डायरेक्ट बॅक जायचं आहे. बॅक गेल्यानंतर तुमचा मोबाईल जसा स्टार्टिंगला होता तसंच तुमचा मोबाईल आता स्ट झालेला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, काही एवढा मोठा इश्यू नाही आहे. जसं मी तुम्हाला दाखवलं आहे तसं तुम्ही सेटिंगमध्ये जा, एवढा मोठा प्रॉब्लेम नाही. काही राहिलं तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. नमस्कार.